जेवणानंतर बडीशोप, जवस, तीळ असं मिक्स करून आपण नक्की खाऊ शकतो. याने देखील आपल्या सांध्यांना किंवा हाडांना चांगल्या प्रकारे बळकटी येण्यास मदत होते. यानंतर म्हणजे चुना. आता चुना तर आपण नुसता खाऊ शकत नाही, तर आपण विड्याच्या पानामध्ये चुना लावून तो खाऊ शकतो. अगदी गव्हाच्या दाण्या इतका चुना आपल्याला फक्त घ्यायचा आहे. हा देखील कॅल्शियमचा खूप चांगला सोर्स आहे. याने देखील कॅल्शियम वाढायला किंवा आपल्या अस्थिधातूला खूप चांगली बळकटी येते. पण तो घेताना जपून घ्या, तो विड्याच्या पानातून घ्या, अगदी थोड्या मात्रेत आपल्याला तो घ्यायचा आहे. नंतर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे डिंक. डिंकाचे लाडू आपण करून खाऊ शकतो. हा डिंक हा अस्थिधातूला पोषक आहेच आहे, त्यामुळं थंडीच्या दिवसात बऱ्याच जणांकडं डिंकाचे लाडू केले जातात आणि ते खूप पौष्टिक आहेत. त्यामुळे थंडीमध्ये ते आवश्यक खा, आणि अस्थिधातू चांगला व्हायला खूप मदत होते. त्यानंतर दूध तर आहेच. दूध हा कॅल्शियमचा खूप मोठा सोर्स आहे, पण बऱ्याच जणांना दूध पचत नाही, काही जणांना लॅक्टोज इंटॉलरन्स असतं, त्यामुळे सगळ्यांनाच दूध पचतं असं नाही. ज्यांना दूध पचत नाही त्यांनी हे सगळे जे पदार्थ सांगितलेले आहेत हे खाण्यामध्ये ठेवा, यातून कॅल्शियम नक्की मिळेल. आणि ज्यांना दूध चांगल्या प्रकारे पचतं ते रोज एक ग्लास दूध घेऊ शकता. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे जरूर कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.